नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील. नमस्कार. परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त अशा स्टेटमेंटने आलोय. आजचा व्हिडिओ बनवण्याचा एक विषय म्हणजे सहज आज टाइम भेटला, तुमचे काका आलेत, मित्र आलेत सर्व. मागच्या वर्षी आम्ही टोमॅटोचे प्लॉट केले होते. नंदू काकांचा होता, बबलूचा होता, समथिंग दोनच प्लॉट होते मागच्या वर्षी. इकडे बघा. तर आपण बऱ्यापैकी प्लॉटला कमी खर्चात चांगलं त्यांना उत्पन्न काढून दिलं. कमी पाण्या, खूप कमी पाण्याचा भाग म्हणून ओळखलं जाणारं मनमाडमधलं वादवराडी गाव, जे माझ्यापासून समथिंग किती किलोमीटर येईल काका?
75 किलोमीटर.
75 ते 80 किलोमीटर आबुण्यापासून वादवराडीचं अंतर आहे. पण एक प्रेम म्हणा किंवा माझा वेडापणा म्हणा, त्याच्यावर विश्वास ठेवून सर्व शेतकरी बांधव मागच्या वर्षापासून माझ्याकडं सर्व्हिस ट्रीटमेंट घेत आहेत आणि बऱ्यापैकी रिझल्ट पण त्यांना आलेले आहेत. मागच्या वर्षी आपण त्यांचा टोमॅटोचा प्लॉट कमी पाण्याच्या मानाने खूप चांगला डेव्हलप करून दिला. जेव्हा मागच्या वर्षी सगळ्या भागात प्लॉट खूप नाटके केल्या प्लॉटांनी, पण आपण एकदम कमी खर्चात चांगला प्लॉट काढून दिला. आता त्यांचे प्लॉट झाले 45 दिवसाच्या आसपास, म्हणजे या वर्षाचे 45 दिवसाच्या आसपास प्लॉट झालेले आहेत आणि प्लॉट ह्या स्टेजला खूप चांगले आहेत. आता आपण मागचा त्यांना कर्जत आणि स्टेप्टोसायक्लिन दिलं होतं आणि खालून 05234 आणि सल्फर सोडा दिलं होतं. आता बऱ्यापैकी फुलकळीवर आहेत, सेटिंगवर प्लॉट आहेत. आणि आपण आजचा स्प्रे त्यांना 45 दिवसाचा आजचा स्प्रे दिलाय त्यांना, खालून सोडायला दिले 13-045, चिलेटेड कॅल्शियम आणि बोरा. वरून स्प्रे करता किकॉन, जो आपण काम्पोचं किकॉन आणि 0946 जे फुलकळी लागली ती सेटिंग करायकरता दिली. आणि त्यांना पुढचा स्प्रे आपण सॉरी सुदर्शन कंपनीचं ट्रायशॉट, ज्याच्यात स्कोर, नेटिओ आणि सल्फर आहे, त्याच्यात आपण कोराजन दिलंय आणि त्याच्यात एक मायक्रोटन दिलंय. का तर आता किकॉन आणि 0946, 05234 किंवा 0946 सेटिंग होऊन जाईल आणि नंतरच्या टप्प्यात जो तांबोरा वगैरे येणार आहे, करपा येणार आहे, त्याच्यासाठी आपण ट्रायशॉट दिले. ट्रायशॉट चांगलं काम करणार. एक मायक्रोटन पाहिजे, कारण जेव्हा सेटिंगला प्लॉट लागतो तेव्हा न्यूट्रनची कमी पडते, त्याच्यामुळे मायक्रोटन दिलंय, अमिनोबेस मायक्रोटन. आणि आळी वगैरे दिसेल त्याच्यासाठी कोराजन दिलंय. त्याच्यामुळे आतापर्यंत असा डोस झालाय. आता काका तुम्हाला सांगतील, काकांचा जो मागच्या वर्षाचा किंवा या वर्षाचा जो अनुभव आलाय तो काका तुम्हाला 2 मिनिटात शेअर करतील. हे नंदू काका आमचे वादवराडीवाले.
नमस्कार. वादवराडी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथून आमच्या ही मैत्री विचारांचे ग्रुपच्या माध्यमातून दादांची ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर परिस्थिती जरा हलाखीचीच असल्यामुळं ग्रुपमधील मित्रांच्याच वतीने दादांची ओळख झाली आणि दादा पण कधी कधी ग्रुपवर यायचे, त्यामुळे बऱ्यापैकी परिचय झाला. आणि त्या माध्यमातून मग बोलता बोलता जरा दादांचं काम चांगलं वाटलं, त्या हिशोबाने मग आता आमच्या परिसरात पण भरपूर भरपूर पेस्टिसाईडची दुकानं आहेत, परंतु रेट मिळत नाही. रेट मिळाले तर कॉम्बिनेशन जमत नाही किंवा अशी भरपूर दुकानदार आहेत की आता तो विषय बोलण्यासारखा नाही, तरी पण दुकानदारांना कॉम्बिनेशनच कळत नाही. अशा हिशोबाने मग मी एक नवीन शेतकरी असल्या कारणाने मला ग्रुपने मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन केल्यानंतर दादांची ओळख झाली. ओळख झाल्यानंतर जेव्हा दादांकडे आलो तर मला औषधं खूप लिहून दिलेली होती पहिल्यांदा. बघा, 25-25 किलोच्या बॅगा असतील, मॅग्नेशियम सल्फेट असेल, 05234 असेल, 134013 असेल, 13-045 असतील, अशा पूर्ण बॅगा दिलेल्या होत्या. पण दादांनी सांगितलं तुम्हाला एवढीची काही गरज नाही. तर साधारण एक कमी खर्चात प्लॉट कसा निघल हे दादांनी मार्गदर्शन केलं ना. आणि जर समजा बघितलं तर मी मागच्या वर्षाचा माझा कलिंगडाचा प्लॉट मला 25,000 रुपये लागले होते. झेंडूचा प्लॉट काढला मी अवघ्या 15,000त काढला. त्यानंतर परत टोमॅटोचा प्लॉट केला, मला त्याला 35,000 रुपये लागले आणि आता परत टोमॅटो नवीन लावला. तर हा टोमॅटो माझा आतापर्यंत समजा 20-22 हजार रुपये खर्च झालेला आहे 45 दिवसाचा. आणि बाकीच्या शेतकऱ्यांच्या तुलनेत जर बघितलं, आजूबाजूला परिसरात फिरल्यानंतर जर प्लॉट बघितले तर बाकीच्यांपेक्षा आपल्या प्लॉटची परिस्थिती खूप चांगली आहे. सेटिंग पण चांगली होती, वाढ पण बऱ्यापैकी म्हणजे मर्यादित आहे. अशा प्रकारचा आजचा प्लॉट आहे आणि दादांचं खूप मार्गदर्शन लाभतं, वेळोवेळी फोन करणं, चौकशा करणं आणि विशेष म्हणजे एकही स्प्रे आता 2 वर्षात फेल गेला नाही असं मला तरी वाटतं. असंच दादांचं इथून पुढे सहकार्य राहो. धन्यवाद.
धन्यवाद. नक्कीच काकांचा टोमॅटो आणि मिरची, टोमॅटो आणि झेंडूचा यावर्षी प्लॉट आहे. 45 दिवसाच्या मानाने आतापर्यंत आपण फक्त 20,000त आतापर्यंत आणला आहे. एका एका झाडावर समथिंग 45-50 फळांची सेटिंग झाली आहे आता आणि नवीन पण सेटिंग भरपूर प्रमाणात होते. आता परत एक विषय बोलन मी, जो आमचा ग्रुप आहे मैत्री विचारांची, त्याच्याबद्दल मी आज थोडस बोलन. मैत्री विचारांची हा ग्रुप विचारांची देवाण घ्यायला करायला माझा अंदाज भारतातला तर म्हणालच मी महाराष्ट्रातला आजचा टॉपचा ग्रुप आहे, जिथं सर्व काही शिकायला भेटतं, जिथं आमचे विजूभाऊ सारखे हवामान शास्त्रज्ञ, हवामान ते दर शुक्रवारी आम्हाला आपल्याच्या हवामानाचा अंदाज देतात. गाडगे सर झाले, आमचे बाजीनाना झाले, नंतर देवराम काका झाले, संजू भाऊ झाले, पैलवान आणि आमचे माझ्या जवळचा मित्र पैलवान आणि आमचा नौखागडी चैतन्य यांचे सर्वांचे खूप आभारी आहे मी की क्लब हाऊस सारख्या एका सोशल मीडियाच्या माध्यमातून अगणित शेतकऱ्यांना जी रोज क्लब हाऊसच्या माध्यमातून माहिती मिळते, नवनवीन तंत्रज्ञान शिकायला मिळते.
देवराम दादा, संजीव भाऊ, पैलवान. त्यातला मी नवीनच शेतकरी आहे.
हा काका, काका नवीन शेतकरी काका
त्यातला मी नवीन शेतकरी आहे. बांधावरचा होतो, आता प्रत्यक्षात झाला.
शेतात, प्रत्यक्षात शेतात आले काका आता.
हा हा.
आता आणि जे वक्ते आपण आपलं इन्व्हाइट करता क्लब हाऊसला आणि जे वक्ते जी माहिती देतात त्याचं खूप खूप मदत होते, खूप मदत होते शेतकऱ्यांना. मी शेतकऱ्यांना हेच म्हणेल की शेतकऱ्याने शेतकऱ्याशी बोलायला शिका तेव्हा तुमचा खर्च कमी होईल. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याशी बोलायला शिका तेव्हा खर्च कमी होईल. नाही तर आम्ही बसलेलोच आहे, तुम्ही आले का आमच्याकडे तलवारीच आहेत, आम्ही कापायच्या माग लागतो. म्हणजे मी म्हणत नाही मी स्वतःला, पण ही सत्य परिस्थिती आहे मार्केटमधली. आणि काकांनी जे काही गोष्टी सांगितल्या त्या मलाही पटल्या. कॉम्बिनेशन सर्वात महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही शेतकऱ्याला काय देताय, कुठल्या स्टेजला काय देताय, कुठल्या वातावरणात काय देताय आणि त्याचा कितपर्यंत रिझल्ट येत आहे. शेतकऱ्याला पैसा झाला तर आपल्याला 100% पैसा होणार आहे. ही एक कन्सेप्ट माझ्या डोक्यात आहे. शेतकऱ्याला कमी खर्चात तुम्ही चांगलं उत्पन्न काढून द्या, शेतकरी आयुष्यभर तुम्हाला विसरणार नाही. आणि राहिला विषय याचा, खूप जो काही खूप खर्च करताय टोमॅटोवर, मी बऱ्याचशा ठिकाणी ऐकतो की माझा एवढा खर्च झाला आणि माझं हे झालं, पण मग पाहिजे तसे प्लॉट नाहीत. तुम्ही स्टेप बाय स्टेप जा, कमी खर्चात व्यवस्थित प्लॉट होतील. मागच्या वर्षी बबलूचा प्लॉट होता, मी खुश झालो होतो आणि बबलू स्वतःही खूप खुश झाला होता. खूप सुंदर प्लॉट होता आणि खूप कमी खर्चात प्लॉट काढले.
10 गुंठ्यातली रक्कम त्याच्याकडून विचारा.
10 गुंठ्यात किती पैसे?
10 गुंठ्यामध्ये मला जवळजवळ 2.5 लाख रुपये झाले.
अरे वा, 10 गुंठ्यात 750 कॅरेट बबलूने काढले आणि किती पैसे झाले?
750 कॅरेट 10 गुंठ्यात निघाले. 2.5 लाख.
2.5 लाख रुपये झाले. आणि ते पण ज्या भागात पाणी हा विषय नसतो उन्हाळ्यात, ज्या भागात. आणि मित्रांनो खासियत एक की ते जे टोमॅटो काढले होते ते शेतकऱ्याच्या भरोश्यावर टोमॅटो काढलेले होते. हा एक महत्वाचा पॉईंट आहे. आणि अशाच पद्धतीने कायमस्वरूपी आपण त्यांच्या बरोबर राहू, ते माझ्या बरोबर राहतील. आणि आपण जोपर्यंत ते भाजीपाला काढतील तोपर्यंत त्यांना 100% मदत करू. आणि एक आभार मानतो की 75 ते 80 किलोमीटर वरून माझ्यावर भरोसा ठेवून इथपर्यंत येतात, त्याच्याकरता सर्वांचे खूप सारे आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.